लातूर येथील जवाहर नवदे विद्यालयाच्या वसतिगृहामध्ये बारा वर्षाच्या विद्यार्थिनीचा पाकळी दुर्दैवी मृत्यू झाला होता त्या घटनेच्या अनुषंगानं एमएडीसी स्टेशन या ठिकाणी अपार्टमेंट सुसाईट गुन्हा दाखल करण्यात आला घटना कळाल्या कळाल्यापासूनच लातूर जिल्हा पोलिसांनी त्या घटनेच्या संदर्भातले सगळे पुरावे त्या ठिकाणी प्राप्त करून सर्व पुरावे त्याचबरोबर जे साक्षीदार आहेत त्यांचे स्टेटमेंट त्याचबरोबर या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं सर्व जे काही कायदेशी कार्यवाही आणि प्रक्रिया आहे तातडीनं आणि अत्यंत संवेदनशीलपणे त्या ठिकाणी सुरू करण्यात आली होती सदरचा तपास दरम्यान सिटी एस डी पी ओ यांनी आवश्यक असणारे जे सर्व पुरावे आहेत त्या असतील घटनास्थळाच्या अनुषंगानं असतील आय विटनेसच्या अनुषंगाने असतील या सगळ्या पुराव्यांची बारकाईने त्या ठिकाणी पाहणी करून यातला कुठलाही पुरावा सुटणार नाही अशा पद्धतीने अत्यंत सखोल आणि जलदगतीनं तपास त्या ठिकाणी पुढे नेलेला ने आहे या अनुषंगानं जे पीडितेचे पालक आहेत ते पालकांनी ज्या ज्या शंका उपस्थित केल्या होत्या किंवा ज्या Uh, नातेवाईकांनी उपस्थित केल्या होत्या काही संघटनांनी उपस्थित केल्या होत्या त्या सगळ्या शंकांचं निराकरण करण्याचा त्याचबरोबर त्या सगळ्या शंकांचं त्या ठिकाणी समाधान करून त्याच्या आधारे तपास करण्याचा आणि तपासात जे निष्कून होईल त्याप्रमाणे तपास पुढे नेण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता या गुन्ह्यामध्ये जी दोन आरोपी होते त्या दोनही महिला आरोपींना अटक करण्यात आली होती त्या महिला आरोपी त्या ठिकाणी चार दिवस पोलीस कस्टडी घेऊनसुद्धा तपास त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे ते करत असतानाच दिनांक सात जानेवारी रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय लातूर दौऱ्यावर आलेले असताना त्यांनीसुद्धा सदरच्या संवेदनशील प्रकरणामध्ये या विविधीचे जे पालक आहेत ते त्या पालकांची भेट घेतली होती आणि त्या अनुषंगाने जे पालकांनी विनंती केली होती की सदरची घटना आहे ही आ, मुलीशी संबंधित आहे आणि महिला वस्तीगृहातील सं घटना असल्यामुळं या गुन्ह्याचा जो तपास आहे तो, तो महिला अधिकाऱ्यांनी करावा किंवा महिला अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली व्हावा अशी त्यांनी विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे केली होती त्या अनुषंगानं तशा सूचना प्राप्त झाल्या होत्या लातूर जिल्हा पोलीस दलामध्ये डी एस पी महिला दर्जाच्या अधिकारी नसल्यामुळं या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं पोलीस महासंचालक कार्यालयाकडनं नांदेड येथील ॲडिशनल एस पी श्रीमती अर्चना पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एस आय टीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगानं या गुन्ह्याचा जो पुढील तपास आहे तो पुढील तपास या एस आय टीच्या ज्या अध्यक्ष आहेत अर्चना पाटील चा अर्चना पाटील ॲडिशनल एस पी भोकर यांच्या अध्यक्षतेखाली हा तपास पुढे केला जाईल अध्यक्षांनी या तपासाच्या अनुषंगानं त्यांचं पथकाची त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे ज्यामध्ये डी वाय एस पी नरवाडे त्याचबरोबर एक महिला ए पी आय एक आ, आ, पुरुष ए पी आय आणि चार अंमलदार ज्याच्यामध्ये महिला अंमलदार पुरुष अंमलदारांचा समावेश आहे अशा पथकाची त्या ठिकाणी त्यांनी नि आदेश केलेला आहे आणि एस आय टीच्या ज्या अध्यक्ष आहेत या आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आजपासून पुढे जो तपास आहे तो तपास त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि निगराणीखाली होणार आहे तपास होत असताना लातूर जिल्हा पोलिसांकडनं या पथकाला आवश्यक ते सगळं सहकार्य या तपासकाबी या ठिकाणी दिलं जाणार आहे